नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, मुंबईमध्ये आता बिनजोडचा सीझन सुरू आहे. त्यामध्येच 31 तारखेला उसाटणे ते भव्य दिव्य असे बिनजोड शर्यत होणार आहे. आणि त्या बिनजोड शर्यतीमध्ये तुम्ही तर बॅनर व्हिडिओच्या मार्फत पाहू शकता. आपल्या सर्वांचा लाडका मुंबईचा बादशाह Rahul bhai पाटील यांचा mathur 1001 आणि आपल्या घाटावरील निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर याची मित्रांनो शर्यत फिक्स झालेली आहे. mathur V/S वजीर ही शर्यत 31 तारखेला उसाटणे फाटीला होणार आहे. मित्रांनो, वजीर हा एक आदत खोंड आहे जो सप्तहिंदकेसरी सुंदर घाटावर पळतो. त्याच्या दावणीतील पट्ट्या वजीर पब्लिक किंग वजीर देणार मथुरला टक्कर. तर मित्रांनो, शर्यत अतिशय अति टीटचीची होणार आहे मित्रांनो. तर सर्वांचं डोळ्याचं पारणं फेडणारी शर्यत होणार आहे आणि या शर्यतीमध्ये कोण बाजी मारतंय हे आपल्याला 31 तारखेला समजेलच. धन्यवाद.